राहुरी न्यायालयात शेतकऱ्यांच्या फसवणुकीच्या खटल्याची सुनावणी सुरू असताना शनिवारी सतरा जानेवारी एक धक्कादायक प्रकार घडला. उलट तपासणी दरम्यान वकिलांनी विचारलेल्या प्रश्नामुळे संतप्त झालेल्या फिर्यादी शेतकऱ्याने थेट न्यायाधीशांसमोरच आरोपीच्या वकिलांना शिवीगाळ केली. या प्रकरणी न्यायालयाच्या वतीने संबंधित शेतकऱ्याविरोधात राहुरी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर तालुक्यातील एका आरोपीने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी राहुरी न्यायालयात खटला सुरू आहे. या खटल्यामध्ये फिर्यादी नितीन मुंजाबापू ठूस राहणार देवळाली प्रवरा यांची साक्ष व उलट तपासणी सुरू होती. आरोपीचे वकील ॲडव्होकेट एस एस डोंगरे हे कायदेशीर प्रक्रियेनुसार उलट तपासणी करत असताना त्यांनी विचारलेल्या प्रश्नावर नितीन ठूस यांचा संयम सुटला. संतापाच्या भरात ठूस यांनी थेट न्यायाधीशांच्या उपस्थितीत वकिलांना उद्देशून आक्षेपार्ह शब्दांचा वापर करत शिवीगाळ केली. भर न्यायालयात घडलेल्या या प्रकारामुळे उपस्थितांमध्ये एकच खळबळ उडाली. न्यायालयाने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. न्यायालयाच्या वतीने सहाय्यक दिवाणी अधीक्षक पांडुरंग सातपुते यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसात नितीन मुंजाबापू ठूस यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर काही वेळ न्यायालय परिसरात तणावाचे वातावरण होते.